आदिशक्ती मुक्ताबाई की जय. लोकविग्रहयुक्तस्य नारदस्य स्थिरस्य च युधिष्ठिरविकृतप्रीतस्य युगकृतस्य. कसे बरं अस्थिर आणि ही लोकविग्रहयुक्त असणारे नारद कसे बरं सात दिवस शुकाचार्यांची कथा विधीपूर्वक ऐकली. मग आपली कथा अशी की नारद असे काशीच्या वरून चालले होते. मग तिथं खाली गुफा होती आणि तिथं नदीच्या काठाला पिंडदान चालू होतं. मग नारद खाली उतरले आणि म्हणाले ब्राह्मणाला, काय काय चालू आहे? मग ब्राह्मण म्हणाले पिंडदान चालू आहे. मग नारद म्हणले कोणासाठी राहतं पिंडदान? मग ब्राह्मण म्हणतात की ती आपल्या वडिलांसाठी.
लावला हवे पुरातन भारत.
मग नारदजी म्हणतात मी पण करतो. मग तुमचे ब्राह्मण म्हणतात तुमच्या वडिलांचं नाव सांगा. मग नारदजी म्हणतात की माझ्या वडिलांचं नाव इंद्रदेव. मग हे म्हणतात की इंद्रदेव कस काय इंद्रदेव? मग नारद म्हणतात नाही, माझं माझ्या वडिलांचं नाव इंद्रदेवच आहे. मग ब्राह्मण म्हणतो आसन कोणता? मग करायला लागते. मग ते कळतं इंद्रदेवाला. मग ब्रह्मदेवाला कळाल्या मग ब्रह्मदेव म्हणतात की खाली येतात आणि म्हणतात की कोणासाठी करू राहिला तू हे? बाप म्हणजे वडील मेल्यावर राहत करणं करायला राहतं ना, मग हे कोणासाठी करू राहिला? मग त्या घटकेपासून ब्रह्मदेवानी नारद मुनीला असा शाप दिला की तू एका घटिकेच्या म्हणजे साठ मिनिटाच्या साठ मिनिट म्हणजे एक घटिका एवढी याच्यावर तू एका जागेवर राहू शकत नाही. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.